परवापर्यंत तुम्हाला चित्र स्पष्ट दिसेल. याचं कारण हे स्थानिक स्तरावर होत असतं. स्थानिक स्तरावर त्यांच्या चर्चा चाललेल्या आहेत. काही ठिकाणी महायुती झाली आहे, काही ठिकाणी झालेली नाही आहे. स्थानिक स्तरावरच हे सगळे निर्णय होत आहेत. त्यामुळे परवापर्यंत तुम्हाला चित्र स्पष्ट दिसेल.
प्रफुल्ल
जागा वाटपांचा काही कलह आहे का? अशी चर्चा सुरू आहे.
जागा जागा वाटप वरून होतच नाही.
बर,
जागा वाटप हे जिल्ह्यामध्येच होतं. त्यामुळे जिल्ह्यामध्ये त्या त्या सोयीप्रमाणे त्या त्या पक्षांनी एकत्रित येऊन केलेलं आहे. जिथे महायुती शक्य आहे तिथे महायुती झालेली आहे, कुठे दोन पक्षांची युती झालेली आहे, कुठे कुठेच युती झालेली नाही. त्याच्यामुळे हे जिल्हा स्तरावरचा छोटी निवडणूक आहे, ही काही मोठी निवडणूक नाही आहे, ही काही राज्याची निवडणूक नाही आहे. त्यामुळे तिथल्या तिथल्या परिस्थितीप्रमाणे निर्णय होत असतात.
हाच निकष महापालिकेला पण आहे.
अ,
महापालिकेमध्ये वेगळा निकष होतो. याचं कारण महापालिकेमध्ये महापालिका ही मोठी शहरं आहेत, त्याच्यामुळे त्या ठिकाणी जिथे शक्य आहे तिथे आमची युती होणार आहे.
प्रफुल्ल पटेल असं म्हटलंय की कुणी स्वतःला बाहुबली असं समजू नये, आम्ही अनेकांना निवडून आणलंय. राष्ट्रवादी काँग्रेस हा स्वतंत्र पक्ष आहे, त्यांचा रोख कुणाकडे हे काय कळत नाही.
तुम्ही शोधून काढा कोणाकडे रोख आहे, आमच्याकडे तर नाही आहे एवढं नक्की सांगतो.
बरं, दुसरं
अजित पवारांनी एक खंत व्यक्त केली आहे की मला बिहारच्या निवडणुका लढवायच्याच नव्हत्या, मात्र माझ्याच पक्षातल्या लोकांनी हा निर्णय घेतला आणि तोंडावर पडलो, मान्यही केलंय.
एक मिनिट.
ठीक आहे, मला असं वाटतं हे त्यांचं म्हणणं खरं आहे, कारण त्यांची कुठलीही ती निवडणूक लढवण्याची तयारी पण नव्हती आणि म्हणून ते बिहारला गेले देखील नाहीत.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे Solapur आत आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.